नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अशाच खमंग, चविष्ट आणि नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलंच असेल, कापलेल्या अळूच्या पानांवर बेसनचे मिश्रण घालून करा इन्स्टंट अळूवडी. अळूवडी करायला ना कोणती खटपट ना कोणती झंझट. अळूवडी पटकन करायची बोलली तर त्याला खूप वेळ लागतो. अळूची पानं अरेंज करणे, त्यावर पीठ लावणे हे सगळं करायला बराचसा वेळ जातो. सणासुदीच्या वेळेला आपल्याकडे जर वेळ कमी असेल आणि आपल्याला झटपट आणि पटकन अशी ही अळूवडी करायची असेल तर तुम्ही नक्कीच आपण ज्याप्रमाणे रेसिपी केलेली आहे त्याप्रमाणे अळूवडी करू शकता. त्यामुळे वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला मी येथे 4 अळूची पानं घेतलेली आहेत आणि अळूची पानं ही स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही अळूची पानं साफ करून घ्यायची आहेत. तर साफ करून घेण्यासाठी जे पाटचं देठ आहे त्यावरची शेरा काढून घ्यायची आहेत. शेरा काढल्यामुळे अळूवडी ही कचकचणार नाही, त्यामुळे सर्व पानांच्या आपण शेरा अशाच प्रकारे काढून घेऊया. अळूची पानं ही घरचीच असल्यामुळे ती आकाराने थोडी मोठी आहेत. तर इथे आता आपल्या अळूच्या पानाच्या सर्व शेरा काढून झालेल्या आहेत. आता हीच पानं एकमेकांवर ठेवायची आहेत आणि आपल्याला सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित अशी कापून घ्यायची आहेत. तर या ठिकाणी एवढंच लक्षात ठेवायचं आहे, आता आपल्याला ही पानं कशीही कापली तरी चालणार आहेत, फक्त ती बारीक कापली पाहिजेत. तर जशी जमतील त्याप्रमाणे आपल्याला ही पानं कट करून घ्यायची आहेत आणि बारीक अशी कापून घ्यायची आहेत. अळूवडा म्हटलं की बेसन मिक्स करेपर्यंत ते पानं अरेंज करून त्यावर लावेपर्यंत बराचसा असा वेळ जातो. त्यामुळे तुम्ही जर अशा प्रकारे अळूवडी बनवलीत ना तर त्याला काहीही वेळ लागत नाही आणि पटकन अशी ही अळूवडी तयार होते. फक्त आता आपल्याला जेवढी जमतील त्याप्रमाणे आपल्याला ही पानं बारीक करून घ्यायची आहेत, म्हणजे त्यामुळे आपल्याला बाइंडिंग करताना काही त्रास होणार नाही. त्यामुळे जेवढी बारीक करता येतील तेवढी आपल्याला ही अळूची पानं बारीक करून घ्यायची आहेत. तर इथे आपली चारही अळूची पानं बारीक अशी कापून झालेली आहेत. आता ही कापलेली अळूची पानं एका भांड्यात काढून घेऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. तर इथे आपल्याला आता अळूवडीसाठी वाटण लागणार आहे. त्यासाठी कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण याचं मिक्सरमधून बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपण बारीक असं करून घेऊया. मिक्सरचं झाकण लावून घेऊया आणि येथे बारीक असं वाटण करून घेऊया. तर इथे बारीक असं वाटण तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण जे कापून घेतलेली पानं आहेत त्यामध्ये अर्धा चमचा एवढी हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा एवढा गरम मसाला घालून घ्यायचा आहे, तसेच अर्धा चमचा धणे पावडर घालून घेतलेली आहे, जिरे पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे, काश्मीरी लाल पावडर 1 चमचा एवढा घालून घेतलेली आहे. तसेच यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया.
अर्धा चमचा एवढं हिंग घालून घेतलेलं आहे. तसेच आपण मिक्सरमधून जे बारीक वाटण करून घेतलेलं आहे म्हणजेच आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे वाटणसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी अगोदरच थोडं ओलं खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं, ते वाटणसुद्धा मी या ठिकाणी येथे घालून घेतलेलं आहे. आता यापुढे काय करायचं आहे, आपण 1 कप एवढं बेसन घेतलेलं आहे. बेसन मी अगोदरच चाळून घेतलेलं, त्यामध्ये चिंचेचा खोळ घालून घ्यायचा आहे आणि गुळाचे पाणीसुद्धा येथे मी घालून घेत आहे. आपल्याला ज्याप्रमाणे गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हे घालू शकता, कारण अळूवडी ही थोडीशी आंबट आणि गोड खायला खूप मजा येते. फक्त गोडीचे प्रमाण तुमच्यावर डिपेंड आहे, ज्याप्रमाणे तुम्हाला गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये गूळ घालू शकता. तर या ठिकाणी आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची घट्टसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आता बेसनचं पीठ व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला यामध्ये 2 मोठे चमचे एवढे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे सुद्धा व्यवस्थित असं मस्त मिक्स करून घेऊया. हे अशा प्रकारे आपल्याला घट्ट बॅटर करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी एवढी असली पाहिजे. तर इथे आपलं बेसन, तांदळाचे पीठ, गूळ आणि चिंच याचं संपूर्णपणे बॅटर तयार झालेलं आहे. आता हेच बॅटर आपल्याला या अळूवडीच्या कापलेल्या पानांवर घालून घ्यायचं आहे. हे बॅटर आपण यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित असं सगळं मिश्रण यामध्ये काढून घेऊया. मिश्रण काढून घेतल्यानंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं याला एकत्रित एकजीव करून घेऊया. तर इथे आपले सगळे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहे. तर फक्त या मिश्रणामध्ये माझ्याकडून तीळ घालायचे राहून गेले आहेत, त्यामुळे तुम्हाला यामध्ये 2 मोठे चमचे भरून तीळ घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला अळूवड्या वाफवण्यासाठी चाळण घ्यायची आहे, त्याला आपण ऑइलने ग्रीस करून घेऊया. तर माझ्याकडे ऑइलचं स्प्रे आहे, त्याने आपण ही चाळण ग्रीस करून घेऊया. आता जे अळूवडीचे मिश्रण आहे ते आपल्याला गोल असं बाइंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. फक्त हे पीठ हाताला न चिकटण्यासाठी आपल्याला मध्ये मध्ये तेलाचा हात घ्यायचा आहे, त्यासाठी मी वाटीमध्ये थोडे तेल घेतलेले आहे. तयार झालेला गोळा आपल्याला या चाळणीवर ठेवून घ्यायचा आहे. तसेच बाजूला मी गरम करायसाठी पाणी ठेवलेले आहे, त्यामध्ये आडा टाकलेला आहे आणि लिंबसुद्धा घालून घेतलेला आहे, म्हणजे टोप काळा पडणार नाही. आता या बाइंड करून घेतलेल्या ज्या अळूवड्या आहेत त्या यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि वाफेवर एक 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. वाफ न जाण्यासाठी आपण यावर जड असं वस्तू ठेवून देऊया.
तर इथे आपली 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण बघून घेऊया आपल्या अळूवड्या व्यवस्थित शिजल्या आहेत की नाही ते. तर या ठिकाणी अळूवडी व्यवस्थित शिजली आहे की नाही हे बघण्यासाठी मी सुरी एक घालून बघते की आपली अळूवडी व्यवस्थित शिजली आहे की नाही. तर ते परफेक्ट येथे आपली अळूवडी शिजलेली आहे. दुसऱ्यासुद्धा अळूवडीमध्ये आपण बघूया की अळूवडी व्यवस्थित शिजली आहे की नाही. तर इथे आपली अळूवडी ही प्रॉपर शिजली गेली आहे. तसेच अळूवडी गरम असताना कापून घ्यायची नाही आहे, ती 15 ते 20 मिनटं व्यवस्थित अशी थंड होऊन द्यायची आहे आणि त्यानंतरच कटिंग करायला घ्यायची आहे. तर इथे आपली प्रॉपर अशी अळूवडी शिजलेली आहे आणि कटिंग करताना सुद्धा काहीही प्रॉब्लेम येत नाही आहे. आणि तुम्हाला दिसतच असेल अळूवडीच्या स्लायसेससुद्धा एकदम प्रॉपर अशा होत आहेत. येथे फक्त सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला पेशन्स खूप कंपल्सरी आहेत. म्हणजेच अळूवडी गरम असल्या असल्या अजिबात कापायची नाही, ती थंड झाल्यानंतरच कापून घ्यायची आहे. म्हणजे असे गोल गोल रिंग्स व्यवस्थित अशा पडल्या जातात. अळूवडी कट केल्यानंतर आपण बघून घेऊया आपली एक अळूवडी हातात घेऊन की ती व्यवस्थित झाली की नाही. तर तुम्ही येथे बघू शकता एकदम प्रॉपर अशी अळूवडी येथे आपली तयार झालेली आहेत. तर या ठिकाणी मी एकच रोल कट करून घेतलेले आहेत आणि हे 2 रोल मी फ्रीजमध्ये तसेच ठेवून देणार आहे आणि ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेला मस्तपैकी गरम करून घेणार आहे. मग अशी माझ्याकडून चुकून तीळ राहून गेल्यामुळे मी तेलामध्ये थोडे तीळ घालून घेत आहे आणि आपण ज्या कट करून घेतलेल्या अळूवड्या आहेत त्या मस्तपैकी यामध्ये फ्राय करून घेणार आहे. बघितलं ना, अळूवड्यांची बाइंडिंगसुद्धा खूपच छान येथे आलेली आहे. तसेच अळूवडी दिसायलासुद्धा खूप छान अशी दिसत आहे. इन्स्टंट आणि झटपट होणारी ही अळूवडी नक्कीच तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ट्राय करून बघा. तसेच ऑइलमध्ये सोडल्या सोडल्या आपल्याला लगेचच अळूवड्या पलटायच्या नाही आहेत. 1 ते 2 मिनटं झाल्यानंतर आपल्याला या अळूवड्या पलटून घ्यायच्या आहेत आणि 2 ते 3 वेळा मस्तपैकी दोन्ही साईड खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्यामुळे आपल्या अळूवड्यांना मस्तपैकी कुरकुरीत आणि क्रिस्पीपणा येऊन जाणार आहे. तसेच अळूवड्या तेलात सोडताना तेल हे मीडियम गरम असले पाहिजे, म्हणजे त्यामुळे आपल्या प्रॉपर अशा अळूवड्या तळल्या जातात. जर कमी गरम असेल तर त्या फ्राय पॅनला चिटकू शकतात आणि जर जास्त गरम असेल तर फक्त वरतूनच तळल्या जातील आणि आतमधून कच्च्या राहतील. त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला मस्तपैकी ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या सर्व अळूवड्या मस्तपैकी तळून झालेल्या आहेत. आता आपल्याला या अळूवड्या एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला आपली डिश सर्व करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघूच शकता आपली अळूवडी ही प्रॉपर अशी तयार झालेली आहे आणि तुम्ही त्याचा क्रिस्पीपणासुद्धा ऐकू शकता की मस्तपैकी कुरकुरीत अशा आपल्या अळूवड्या येथे तयार झालेल्या आहेत. हीच अळूवडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की आतमधून सुद्धा खूप छान अशी ही अळूवडी तळली गेलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.